Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रसेनजित पाटील या दोघांची रावेर मतदारसंघाकरिता आपापल्या पक्षश्रेष्ठींनी पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. जळगाव जामोद मतदारसंघात राजकीय पटलावर एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे दोन दिग्गज नेते रावेर लोकसभा मतदारसंघात उतरल्याने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनल्याचे यावरून दिसून येते. रावेर लोकसभा मतदारसंघात आपल्या उमेदवारीकरिता विजयश्री कोण खेचून आणतो यावरच या दोन्ही नेत्यांची ताकद समजल्या जाणार आहे. रावेर मतदारसंघात भाजपाच्या वतीने पुन्हा रक्षाताई खडसे यांना उमेदवारी बहाल केली असून राष्ट्रवादीमध्ये नव्याने आलेले श्रीराम पाटील हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढत आहेत. महायुती व भाजपाच्या रक्षाताई खडसे यांच्या विजयासाठी पक्षश्रेष्ठींनी पूर्ण ताकद पणाला लावली असून त्यांच्या निवडणूक प्रचारासाठी महायुतीच्या दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा पार पडल्या आहेत. भाजपा उमेदवार रक्षाताई खडसे यांचे सासरे आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटाला सोडचिठ्ठी देऊन भाजपात घरवापसीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद खूपच कमी झाल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. त्याचसोबत मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या निवडणूक प्रचारासाठी ही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कंबर कसली असून स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरे आणि आघाडीच्या अनेक नेत्यांनी रावेर लोकसभा मतदारसंघात जाहीर प्रचार सभा घेतल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक रिंगणात एकूण 24 उमेदवार उतरले असले तरीही खरी लढत भाजपा महायुतीच्या रक्षाताई खडसे आणि महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील यांच्यातच राहणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. भाजपाकडे शेकडो स्टार प्रचारक असताना सुद्धा आमदार कुटे यांची स्टार प्रचारकपदी निवड होणे हे जळगाव मतदारसंघाकरिता भाजपा पदाधिकाऱ्यांना मोठी उपलब्धी संजय कुटे यांच्या नेतृत्वातून मिळाली आहे, हे पण कटू सत्य. त्यामुळे येत्या 13 मे रोजी संपन्न होत असलेल्या निवडणुकीमध्ये भाजपाचे स्टार प्रचारक आमदार डॉक्टर संजय कुटे बाजी मारतात की प्रसेनजित पाटील विजयश्री खेचण्यात यशस्वी होतात याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, मुक्ताईनगर.